महाड कन्यांनी बेळगाव मधील राजहंस गडावर राष्ट्रध्वजासह भगवा फडकवला. शिवप्रतिज्ञेचे केले वाचन. महाड श्रीकृष्ण दबाळ. हिंदवी स्वराज्याची 350 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल महाराष्ट्र तथा कर्नाटकातील काही अशा एकूण 375 किल्ल्यांवर भारताचा तिरंगा तसेच भगवा झेंडा अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ मार्फत आयोजित मोहिमेत या वर्षीच्या प्रजासत्ताक दिनी फडकवण्यात आला. बेळगावमधील संस्कृती ग्रुप यांच्यामार्फत महिलांनी राजहंस गडावर तिरंगा तसेच भगवा फडकवला. बेळगावमधील रंगकर्मी तसेच गिर्यारोहक नीता कुलकर्णी यांच्या हस्ते हा उपक्रम पार पडला. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामध्ये बेळगावला राहणाऱ्या व ज्यांचे माहेर महाड आहे अशा 5 महिलांनी सहभाग घेतला. या मोहिमेचे नेतृत्व महाडच्या बीना तलाठी यांनी केले. या कार्यक्रमामध्ये 20 महिलांनी सहभाग घेतला. त्यामध्ये सारिका गावडे, पद्मिनी सोनार, बीना तलाठी व 75 वर्षाच्या माधुरी तलाठी या सर्व महाडच्या पूर्वाश्रमीच्या रहिवासी आहेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बीना तलाठी यांनी केले. त्यानंतर राष्ट्रध्वज तसेच भगवा फडकवण्यात आला. विनीत तलाठी यांनी उपस्थितांसमोर शिवप्रतिज्ञेचं वाचन केलं. त्यानंतर प्रमुख पाहुण्या नीता कुलकर्णी यांनी 52 फुटी शिवप्रतिमेचं पूजन केले व उपस्थितांना संबोधित केले. यानंतर सर्व महिलांनी पारंपरिक लेझिमचा खेळ केला व शेवटी रमा भिडे यांनी सर्वांचे आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Bureau report, Tej Marathi news.